नमस्कार मंडळी, Marathi news kattaमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील एक लोकप्रिय कलाकार जोडी म्हणून उमेश कामत आणि प्रिया बापटला ओळखलं जातं. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून ही जोडी मराठीतील अशा कोणत्याच मोठ्या चित्रपटांमध्ये किंवा प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली नाहीये आणि यामागचं कारण खूपच शॉकिंग आहे. अभिनेत्री प्रिया बापटने काहीच महिन्यांपूर्वी तिला 2018पासून एकाही मराठी चित्रपटाची ऑफर आलेली नाहीये असा धक्कादायक खुलासा तिने केला होता. तर आता तिने तिचा नवरा उमेश कामतलाही चित्रपटांमध्ये फारशी संधी मिळत नाहीये अशी खंत व्यक्त केली आहे. उमेश हा मराठी सिनेमातील अंडररेट कलाकार आहे असं ती नुकतंच एका मुलाखतीमध्ये म्हणाली आहे. उमेश कामत आणि प्रिया बापट ही कलाकार जोडी फारशी सिनेमे करताना दिसत नाहीये. याबाबतच प्रिया बापटने बोलताना म्हणाली की मी आणि उमेश या विषयावर खूप वेळा बोलत असतो. प्रिया बोलताना म्हणाली, मी उमेशचा आतापर्यंतचा प्रवास पाहिला आहे. मला असं वाटतं त्याला नाटकात आणि चित्रपटात ज्या विश्वासाने पात्र दिली गेली तितक्याच विश्वासाने त्याला सिनेमे दिले गेले नाही. उमेशला नाटकात आणि चित्रपटात जितक्या विश्वासाने पात्र दिले गेली आहे तितक्याच विश्वासाने त्याला सिनेमे दिले गेले नाही. याचं कारण मला कधीच कळलं नाही. मी हे आता बोललं पाहिजे की नाही हे मला माहीत नाही. तर तेव्हा मला कायम असं वाटतं की तो मराठी सिनेमातला सर्वात कमी लेखलेला अभिनेता आहे. त्याने नाटकांमधून स्वतःचा प्रेक्षकवर्ग कमावला आहे. मलाच काय तर इतर कोणालाही त्याच्या क्षमतेवर शंका तो खूप ताकदीचा अभिनेता आहे. का कोण जाणे तो सिनेमात कमी लेखला गेला आहे. त्या प्रकारचे सिनेमे त्याला ऑफर झालेच नाहीत, तशा भूमिका त्याला मिळाल्याच नाही. त्याबद्दल आम्ही खूप चर्चा करत असतो. मला वाटतं हे माझ्या बाबतीतच आहे, पण हे त्याच्यासोबत पण का होतंय हे खूप दुर्दैव आहे. मेकर्सला उमेशला घेऊन सिनेमा का करायचा नाहीये असं अभिनेत्री म्हणाली. एकंदरीतच प्रिया बापट म्हणाली, मला उमेशला हवं तसं काम मिळत नाहीये, हे खूपच दुर्दैव आहे अशी खंत प्रियाने व्यक्त केली आहे. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.